नमस्कार पुणेकर, तर मी आज आलेली P N Gadgil jewellers Pimple Saudagar ह्या ब्रँचला आणि मी तुम्हाला दाखवणार आहे अं, पाडव्यानिमित्त जर तुम्हाला मुहूर्तासाठी काही शॉपिंग करायची असेल तर वन ग्राम मध्ये इयरिंगचं कलेक्शन, टॉपचं कलेक्शन आहे. आणि फक्त मुहूर्तासाठी म्हणून शॉपिंग करायची असेल पाडव्यानिमित्त तर एक ग्रामचं कलेक्शन खूप छान आलेलं आहे. त्या व्यतिरिक्त जर तुम्हाला हेवी मध्ये काही हवं असेल तर तीन ग्राम, चार ग्राम पासून पण खूप छान कलेक्शन यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्हाला व्हिजिट करायचं आहे P N Gadgil jewellers Pimple Saudagar ह्या ब्रँचला. तर तुम्हाला मी एक एक करून कलेक्शन दाखवते आणि स्क्रीनवर नंबर दिला आहे, तिथेही डिरेक्टली कॉल करू शकता. वन ग्राम ते दोन ग्रामच्या आतमधलं कलेक्शन आहे, एक ते दोन ग्राम मध्ये. यातले काही काही पॅटर्न्स मी दाखवते तुम्हाला. हा ठुशी पॅटर्न बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर आहे, ज्याचं वेट आहे वन पॉईंट सेव्हन ग्राम. हा पॅटर्न बघू शकता, हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे टू पॉईंट वन ग्राम. त्यानंतर हा पण पॅटर्न बघा, हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे टू पॉईंट फाईव्ह ग्राम. हा बघू शकता तुम्ही, हा पण लहान मुलींसाठी वगैरे छान आहे, ज्याचं वेट आहे वन एक्झॅक्ट वन ग्राम मध्ये. त्यानंतर हा पण एक पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे वन पॉईंट सिक्स ग्राम मध्ये. हा जर फॅन्सी मध्ये काही पाहिजे असेल तुम्हाला तर हा पण बघू शकता वन पॉईंट सेव्हन ग्राम मध्ये. त्यानंतर हा पण एकदम छान आहे, कोणत्या नेकलेसवर वगैरे टू पॉईंट वन ग्राम मध्ये. हा पण पॅटर्न बघा, हा पण एकदम सुंदर पॅटर्न आहे, ज्याचं वेट आहे वन पॉईंट फाईव्ह ग्राम. आणि त्यानंतर हा पण एक पॅटर्न बघा, त्याचं वेट आहे वन पॉईंट सिक्स ग्राम मध्ये. तर हे सुंदर असे पॅटर्न्स जे आहेत ते वन ते एक ते दोन ग्रामच्या आतमधले पॅटर्न आहे. हा पण बघा एक ग्राम मध्ये बसेल तुम्हाला. तर हे सगळे मी तुम्हाला एक ते दोन ग्रामच्या आतमधलं कलेक्शन दाखवते. ह्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे, फक्त व्हिडिओ पुरती मी व्हरायटी दाखवलेली.